नमस्कार. राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठे वक्तव्य केले आहे. 2100 रुपये कधीपासून मिळणार, राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले. शिर्डी अहिल्यानगर येथे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. राहता शहरातील नागरिकांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना नागरी सत्कार आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाडक्या बहिणी कारभारी झाली आहेत. विरोधक म्हणायचे तुमची योजना बंद होणार, योजना बंद झाली का, असा प्रश्न राधाकृष्ण विखे पाटील यांनी नागरिकांना विचारला. यावर उपस्थितीकडून अपेक्षित प्रतिसाद येत नसल्याने चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, चालू आहे की बंद आहे याचे उत्तर द्या, असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. आता जानेवारी महिन्याचा हप्ता येईल. मार्च महिन्यातील बजेटनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 2100 रुपये होणार असल्याचं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. महायुती सरकार लाडक्या बहिणींना कधी दूर करणार नाही हे तुम्हाला आवर्जून सांगितले पाहिजे, असे राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. शिर्डी मतदारसंघाच्या वतीने आयोजित जाहीर नागरी सत्काराच्या कार्यक्रमात विखे पाटलांनी लाडकी बहीण योजनेबाबत वक्तव्य केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीपासून मिळण्यास सुरुवात होईल, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली होती. राज्य सरकारनं जानेवारी महिन्याच्या लाभाच्या वितरणासाठी 3690 कोटी रुपये महिला व बालविकास विभागाकडे दिले आहेत. डिसेंबर महिन्यात 2 कोटी 47 लाख लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम मिळाली होती. लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत 900 कोटी रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकार जुलै 2024पासून सुरू केली आहे. या योजनेचे पहिले 2 हप्ते एकत्रितपणे ऑगस्ट महिन्यात देण्यात आले होते. त्यानंतर डिसेंबरपर्यंत एकूण 6 हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आली. म्हणजेच 1500 रुपयेप्रमाणे महिलांना एकूण 9000 रुपये मिळाले आहेत. महायुती सरकारनं निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा लागली होती. पण तीही आता अपेक्षा लवकरच पूर्ण होणार असल्याचे मत राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले.